रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड अशी एकनाथ महाराजांची गवळण आणि तुम्ही कधी न ऐकलेली असेल, खूप सुंदर गवळण आहे, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण गवळण बोलूया. कृष्ण जाऊनी झाला एक महिना, कान्हा जाऊनी झाला एक महिना महिना महिना, वाट पाहते अजून कसा येईना ग कान्हा येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग कान्हा येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग कान्हा येईना. कृष्ण जाऊनी झाला एक महिना, कान्हा जाऊनी झाला एक महिना महिना महिना, वाट पाहते अजून कसा येईना ग कान्हा येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग कृष्ण येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग देव येईना. कृष्ण गेला कोण्या राणा, गाई वासरे चारा खाईना, कृष्ण गेला कोण्या राणा, गाई वासरे चारा खाईना, घास मोडीता मुखी घास खाईना, घास मोडीता मुखी घास खाईना खाईना खाईना, वाट पाहते अजून कसा येईना ग कान्हा येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग कृष्ण येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग देव येईना. कृष्ण जाऊनी झाला एक महिना, कान्हा जाऊनी झाला एक महिना महिना महिना, वाट पाहते अजून कसा येईना ग कान्हा येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग कृष्ण येईना, वाट पाहते अजून कसा येईना ग देव येईना. घागर घेऊनी पाण्यासी जाता, आडवा काना वाटेला होता. घागर घेऊनी पाण्यासी जाता, आडवा काना वाटेला होता. माता यशोदा हलवेती पाळणा, माता यशोदा हलवेती पाळणा पाळणा पाळणा. वाट पाहते अजून कसा येईना ग काना येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग कृष्ण येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग देव येईना. कृष्ण जाऊन झाला एक महिना, काना जाऊन झाला एक महिना महिना महिना. वाट पाहते अजून कसा येईना ग काना येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग कृष्ण येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग देव येईना. स्वयंपाक केला पंचपक्वानाचा, ताट वाढून पुढे ठेवील. स्वयंपाक केला पंचपक्वानाचा, ताट वाढून पुढे ठेवीला. घास मोडीता घास मुखी जाईना, घास मोडीता घास मुखी जाईना जाईना जाईना. वाट पाहते अजून कसा येईना ग बाई येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग काना येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग देव येईना. कृष्ण जाऊन झाला एक महिना, काना जाऊन झाला एक महिना महिना महिना. वाट पाहते अजून कसा येईना ग काना येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग कृष्ण येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग देव येईना. एका जनार्दनी श्री कृष्ण ताणा, माता यशोदा पाजिती पाणा. एका जनार्दनी कृष्ण ताणा, माता यशोदा पाजिती पाणा. बाळ मुकुंदा घ्यायला कोणी येईना, बाळ मुकुंदा घ्याना कोणी जाईना जाईना जाईना. वाट पाहते अजून कसा येईना ग काना येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग देव येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग कृष्ण येईना. कृष्ण जाऊनी झाला एक महिना, काना जाऊनी झाला एक महिना महिना महिना. वाट पाहते अजून कसा येईना ग काना येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग कृष्ण येईना. वाट पाहते अजून कसा येईना ग देव येईना. माऊली, माझी गवळण आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.